कमीत कमी 80 ते 85ची स्पीड असेल गाडीची. रात्रीचा 1 वाजला होता. मेन रोडवर गाडी धो धो करत पळू लागली. तेवढ्यात राघवला कुणीतरी रोड क्रॉस करताना दिसलं. एक म्हातारी बाई काठी घेऊन कुबडत कुबडत चालले, हातात छोटीशी टॉर्च. रात्रीच्या 2 वाजता नेमकं कोण क्रॉस करत असेल रोड, असा याच्या डोक्यामध्ये विचार आला. पण त्या विचाराविचारामध्ये त्याची गाडी त्या म्हातारीपर्यंत कधी पोहोचली त्याला कळालंच नाही. आणि गडबडी गडबडीमध्ये याने त्या म्हातारीला हुकवण्याचा प्रयत्न केला, तिला कट मारण्याचा प्रयत्न केला, पण त्या कटाकटाच्या नादानादामध्ये राघवच्या हातामधलं गाडीचं कंट्रोल पूर्ण निसटलं आणि गाडीची स्पीड जर कमी झाली, पण गाडी साईडला नाली खतलेली ज्या असतात ना रोडच्या, त्या नालीमध्ये जाऊन पडले. पडल्याच्या नंतर मधातले तिघजण मित्र दचकून उठले, काय झालं काय झालं, इकडं तिकडं पडले सगळेजण. गाडीच्या बाहेर येतात तर बघतात तर काय, गाडी खाली पडलेली. राघव सगळ्याच्या अगोदर उतरून रोडवर गेलेला की ती म्हातारी कुठं आहे नेमकी, मेली का काय. मोबाईलची टॉर्च लावून इकडं बघ तिकडं बघ तो करू लागला. आता हे पाहिल्याच्या नंतर यांना तर 100% वाटलं की यांना कुणाला तरी उडवलंय, त्यामुळंच हा इकडं तिकडं बघतोय. आता तिघही जण त्या राघवपाशी आले आणि त्याला विचार लागले, काय झालं काय झालं, कोण उडालं का काय, अरे कोणाला तू उडवलंस का काय, सांग ना पटकर. तो म्हणला की हो यार, एक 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 म्हातारी होती, ती रोड क्रॉस करू लागली, त्याच्या हातामध्ये काठी होती, छोटीशी बॅटरी होती, कुठं पडली आहे काय माहिती यार. मी तिला हुकवण्याचा तर फुल प्रयत्न केला, पण कदाचित तिला धक्का लागला वाटते, दिसत नाहीये. चौघही जण त्या रोडच्या आजूबाजूला बघायला लागले. कमीत कमी असं समजा की 50-50 मीटर इकडं, 50 मीटर इकडं, 50 मीटर इकडं, 50 मीटर इकडं, असं त्यांनी बघितलं की ती म्हातारी कुठं पडलेली दिसेल, पण ती म्हातारी कुठंच पडलेली दिसली नाही. चौघही जण फार टेन्शनमध्ये झाले. आता त्यांना वाटू लागलं की आता इथून निघायचं कसं, जर एखादी म्हातारी जर पडली तर आपल्याला लोकांनी पाहिलं तर लय मारतील, आणि जर एखादी म्हातारी नसेलच तर. त्याच्यातला तो एक मित्र म्हणला, राघवचा दुसरा मित्र. सगळेजण त्याच्याकडे बघायला लागले, तुझा म्हणण्याचा अर्थ काय आहे? तो म्हणला की कदाचित जर एखादं वेगळंच काही प्रकरण असेल तर, म्हणजे एखादं भूत वगैरे ते अचानक समोर आलं आणि आपली गाडी खाली पडली असेल, म्हणजे असं असू शकतं ना काहीतरी. तो त्यांना असं म्हणला. तर तिघा जणांनी जास्त काही त्याच्यावर विश्वास केला नाही. ते चौघही जण गाडीजवळ आले, गाडीची हालत बघितली. गाडी सुझुकीची होती, मारुतीची, ते स्विफ्ट वगैरे अशी काहीतरी होती वाटते. बघितल्याच्या नंतर तिचं पुढचं पूर्ण चंबर मधात चेपलेलं होतं, हेडलाईट्स वगैरे पूर्ण फुटलेले होते, गाडीची डिझेलची टाकी फुटलेली होती, सगळं डिझेल खाली पडू लागलं आणि गाडी पूर्णपणे अशी हेकाड झाली होती. तर यांना ती गाडी वर काढणं तर शक्य नव्हतं. यांनी असा विचार केला की जाऊ दे आता आजची रात्री इथं थांबूयात आणि सकाळ झाली की करू काय करायचं ते, गाडी सोडून तर जाता येणार नाही आणि गाडी सोडून जर गेलो तर काय खरं नाही, गाडीला कोणी काय करेल काही सांगता येणार नाही, आणि तसंही ती म्हातारी काही इथं दिसत नाही आहे, मलाही थोडा विचित्र प्रकार वाटतोय. तेवढ्यात तिघंजणं म्हणले की तुला 100% माहिती आहे ना म्हातारी होती म्हणून?
राघव म्हणला की हां, दिसल्यागत झालं होतं. आता त्याचं असं बोलणं ऐकल्याच्या नंतर दिसल्यागत झालं होतं. त्याच्यानंतर या तिघा जणांचं डोकं सरकलं. यांना वाटलं की याला भास झालाय, याला झोप येऊ लागली आणि त्या झोपीच्या नादामध्ये असं झालंय आणि हा आता आपल्याला नाटकं सांगतो की एक म्हातारी होती म्हणून. तर हे 100% म्हणले की नाही नाही, याला उगं झोप येत होती आणि याने पाटात घातली, याला आपण शिव्या देईल म्हणून यानं आपल्याला असं बोललं, सोडून द्या, जाऊ द्या, चला म्हातारी बिथारी काही नाही, एक पहा कुठंतरी काय पाहायचं तर पहा, तिथं जाऊन झोपूयात. तेवढ्यात एकाचं लक्ष थोडं अंतरावर जातं. एक घर असतं, चांगलं मोठं घर असतं, छोटं नसतं, चांगलं डगाटक बांधलेलं घर असं एकदम. आता असं समजा की एखाद्या आमदारा गिमदाराचं घर कसं असतं, नवं नवं बांधलेलं, तशा टाईपचं घर होतं. या चौघही जणांनी विचार केला की तिथं जाऊन बघूयात काय हेल्प वगैरे भेटली भेटली तर जमलं तर जमलं. तर हे चौघही जण त्या घरापाशी गेले, घराचा दरवाजा वाजवला. तिकडून घर उघडलं एका बाईने, सुंदर दिसायला एकदम भयंकर. तिच्याकडे पाहिल्याच्या नंतर कोणाचंही मन तिच्यावर जावं, इतकी सुंदर ती बाई होती दिसायला. तिने उघडलं, तिने उघडल्याच्या नंतर ती अर्धवट झोपतच होती बाई. ती काय म्हणजे अशी पूर्ण मेकअप वगैरे करून उभी नव्हती की इतकी सुंदर दिसेल म्हणून, तरी पण मेकअप वगैरे करून न सुद्धा झोपेतून उठलेली असून सुद्धा ती सुंदर दिसू लागली, लय भारी अशी सुंदर होती. मग चौघा जणांनी पाहिलं, त्यांना बोलले की कुणी घरात माणूस वगैरे नाही आहे का? तर तिने तिच्या नवऱ्याला आवाज दिला, ओ ऐकता का, कुणीतरी चौघ जण आलेत बघा ना. पहिले तर त्यांनी दरवाजा नॉर्मली ओपन केला नाही, यांनी खूप प्रयत्न केले, वाजवला दरवाजा, बेल वाजवला, तेव्हा कुठंतरी जाऊन दरवाजा ओपन केला. मग आल्याच्या नंतर एक मस्त लुंगी घालून माणूस होता बनेलवर, ये तगड्याच्या तगडा काळा भोर सांड, मोठाच्या मोठा, झपक्याच्या झपक्या, कमीत कमी त्याचं वजन 150 किलोच्या जवळपास असावं, इतका मोठा माणूस होता तो. आल्याच्या नंतर या चौघा जणांची फाटरले, त्याचा चेहरा एकदम रागीट. हा आला, काय रे काय काम काढलात? चौघा जण म्हणले की अ अ काका, आमची गाडी तिथं थोडीशी रोडच्या साईडला उतरले आणि थोडीशी मदत हवी होती, काही जर ट्रॅक्टर वगैरे वाल्याचा फोन नंबर वगैरे असेल तर त्याला ओढून काढून द्या म्हणावं, असं थोडंसं म्हणायचं होतं. मग हा म्हणला की काय गाडी रोडच्या खाली गेली, 100% साल्यांना तुम्ही दारू पिली असेल. म्हणजे नाही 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 नाही, आम्ही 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 दारू नाही पिली आहे, आम्ही असंच आहो, पण कदाचित आम्हाला थोडंसं वाटलं की कोणीतरी समोर आहे, तिला हुकवण्याचा प्रयत्न केला आणि गाडी स्लिप होऊन खाली रोडच्या खाली उतरली. तो माणूस म्हणतो की इकडे इकडे तोंडाचा वास बघू द्या. तो सगळ्यांच्या तोंडाचा वास घेऊ लागला. हां ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, इतक्या संध्याकाळी तर एखादा ट्रॅक्टरवाला काय वगैरे येणार नाही, तुम्ही एक काम करा, आपल्या घरात साईडला रूम आहे ती थोडीशी, तिथं झोपी जा. आता हे चौघजण म्हणले घरात साईडला, असं म्हणले ते घरात कुठं, घराच्या साईडला एक रूम आहे, त्या रूममध्ये जाऊन झोपी जा. आता हे चौघही जण त्या घराच्या थोडंसं साईडला जाऊन बघतात तर पाठीमागे एक छोटासा बंगला असल्यासारखा, एक छोटासा, म्हणजे त्या घरामध्ये 3 ते 4 खोल्या असतील, तो बंद पडायला एक छोटासा वरी लागलेला, कुलूप वगैरे होतं त्याला. यांनी चाबी आणून दिली यांच्याजवळ, थांबा इथं सकाळपर्यंत, सकाळी बघूयात. तो माणूस असा म्हणला आणि त्याने दरवाजा खटकर लावून घेतला. दरवाजा लावून घेतल्याच्या नंतर चौघजण त्या बंगल्यापाशी गेले, लॉक उघडलं, मधात गेले. मधात गेले तर का फारसं काही साफसफाई केलेलं नव्हतं, पण हा नॉर्मल माणूस राहील इतकी साफसफाई त्या बंगल्यामध्ये होती. आणि एका रूमचा दरवाजा उघडतात. जसं त्या रूममध्ये गेले तसं यांना खूपच वेगळा वास येतो. त्यामध्ये राघव म्हणतो की यार, यार किती किती वेगळा वास येतोय ना यार, कसं तरी दमट दमट चढल्यासारखा. त्यातला दुसरा मित्र म्हणतो हा जास्त दिवस झाले रूम बंद असेल, एखादा उंदीर वगैरे मरून पडला असेल, आता तो सडला असेल आणि सगळा विरघळून गेला असेल, तेव्हा त्याचा तो वास असा येत असेल. ठीक आहे, जाऊ दे, आपल्याला काढायचंच किती टाइम, 3 वाजलेत, 4 5 6, बस इतकं. 6 वाजता उठल्याच्या नंतर तर आपली गाडी बाहेर काढूयात, तिचं काय नुकसान झालं ते बघूयात, करूयात आणि आपल्या आपल्या घराला वापस जाऊयात. असं म्हणल्याच्या नंतर ते चौघही जण तिथं त्या रूममध्ये जातात. गेल्याच्या नंतर त्या बेड मस्त झाडझोड करतात, त्या बेडची त्याला साफ करतात, त्याच्यावर तिघं जण झोपतात आणि एक जण खाली झोपतो. आता जो खाली झोपलेला आहे तो एका आडंगावर होऊन बेडकडे तोंड करून झोपी जातो. आता 3चा टाईम असल्यामुळं माणसाला साखर झोप फार लागते. त्या झोपेमध्ये चौघजण जसे पडले तसे झोपले. झोपल्याच्या नंतर काही वेळानंतर 10-15 मिनिटाच्या नंतर जो खाली झोपलेला मुलगा आहे तो बेडकडे तोंड करून झोपलेला होता, तर बेडच्या खालून काहीतरी वळवळ करू लागला आणि एक आवाज येऊ लागला असा घुरण्याचा, हळून घुरण्याचा, जसं कुत्रं कसं घुरतं माणसाकडे बघून भुकण्याच्या अगोदर, त्या टाईपचा आवाज येऊ लागला. आणि बघता बघता त्या बेड खालून एक हात समोर आला, एकदम सडलेला हात, नख गिख मोठमोठाले झालेले, त्या हातामध्ये 1-2 बांगड्या होत्या. आला आणि हा जो झोपलेला होता ना खाली, याच्या होटाला असा तो चोंभाळू लागला. आता याला काय फारसा असा मोठा अनुभव वाटला नाही, याने त्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं आणि असं आपण फ्लॅट होतो ना, असं फ्लॅट झाला आणि झोपी गेला. झोपी गेल्याच्या नंतर तो हात याच्या छातीवर गेला आणि याची पूर्ण छाती चोंबाळू लागला. असं केल्याच्या नंतर याचे डोळे उघडले. डोळे उघडल्याच्या नंतर बघतो तर काय आपल्या हातीवर हात, आपल्या छातीवर एक हात घुमतोय आणि जळका पूर्ण मोठमोठाले नख, 2 बांगड्या, इतकं भयंकर की जसं की एखादा भूताचा हात होता. आता ॲक्च्युली तो भूताचाच हात होता. असं पाहिल्याच्या नंतर तो चिरकला आणि जोरात उठला. उठल्याच्या नंतर जी त्याची रूम होती ना साफसफाईवाली झालेली, चौघजण झोपलेले त्या रूममध्ये, उठतो आणि पलंगाकडं बघतो. पलंगाकडं बघल्याच्या नंतर पलंगावर कुणीच नसतं, सगळं क्लिअर असतं आणि छातीवरचा हातसुद्धा गायब झालेला असतो. आणि ती रूम पण नसते. रूम विचित्रच प्रकारची असते, पूर्ण काळीभोर रूम, सगळीकडे जाळेच जाळे, हॅट खदळपच वास आलेला, पूर्ण सडलेलं. आणि एका कोपऱ्यामध्ये लाल डोळे त्याला दिसू लागले. आता तो तिथं फुल बघण्याचा प्रयत्न करू लागला. तिथं कुणीतरी एका कोपऱ्यामध्ये बसलेला आहे आणि त्याच्या समोर कुणीतरी अजून बसलेला आहे. आणि हा त्याच्या डोक्यातल्या उवा काढू लागला आणि खाऊ लागला, जसं की माकड कसं खातं त्या प्रकारचा खाऊ लागला. याला तसा अंदाज लागला. याच्याजवळ मोबाईल होता, याने मोबाईल बाहेर काढला. मोबाईल बाहेर काढल्याच्या नंतर मोबाईलचं बटन दाबलं आणि त्या समोर असं फ्लॅश दाबला. आता फ्लॅश लावायची पण याला तेवढा भान नाही राहिला. बटन दाबलं, नुसतंच बघण्याचा प्रयत्न करू लागला. याच्या मोबाईलचा ब्राईटनेस जास्त असल्यामुळं त्याला थोडंसं दिसलं. आता ते जे उवा काढून खाऊ लागलं ना वानेरासारखं, नेमकं ते उवा काढून खाईना गेलं. जे समोर माणूस बसलेला होता त्याचं अर्ध डोसकं त्याने असं तोडू तोडू खाल्लं होतं. म्हणजे पूर्ण अर्ध डोसकं असं रक्ताळलेलं होतं, अर्ध फुटलेलं होतं. वरचा पूर्ण भाग त्या मागच्या माणसाने खाल्लेला होता. आणि मागचा कोणता माणूसही नव्हता, तो एक बाई होती. त्याचे नखं वाढलेले, दोन दोन बांगड्या हातामध्ये आणि भयंकर त्याचे लाल डोळे. आणि ते जे खाऊ लागलं, त्याचे ब्लड आहे तिच्या तोंडामधून खाली पडू लागलं, तेवढंच दिसू लागलं आणि याचं डोकं लालभडक दिसू लागलं. एवढं फक्त त्याला त्याच्या मोबाईलच्या उजेडामध्ये दिसलं. आणि हे झाल्याच्या नंतर तो आरबळला आणि एका कोपऱ्यामध्ये दचकर असा घसपटत घसपटत गेला. गेल्याच्या नंतर त्याने आपल्या मोबाईलची टॉर्च गडबडीने लावली आणि बघितलं. बघितलं तर काय, जो राघव आहे ना, तो राघव त्या बाईच्या समोर बसलेला. त्या बाईच्या अंगावर पूर्ण काळी साडी, हातामध्ये दोन बांगड्या, ती बाई स्माईल करतीये, नाक एवढं मोठं आणि बाकी सगळं शरीर जळालेलं. आणि जो काय वास येऊ लागला तो तिच्या अंगावरून येऊ लागला, कारण की तिच्या अंगाला इतक्या माशा चटकलेल्या होत्या की कल्पनेच्या पलीकडं. जेव्हा ती हात उचलायची त्यावेळेस त्या माशा गणगण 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 करत अशा घुमायच्या आणि जेव्हा ती खायची त्यावेळेस त्या माशा पूर्ण तिच्या अंगावर बसायच्या. असा प्रकार पाहिल्याच्या नंतर हा जोरात चिरकला. चिरकल्याच्या नंतर याचे तिन्ही मित्र याला उठवायला लागले, उठ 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 उठ, काय झालं काय झालं उठ. आणि हा दचकून उठतो. उठल्याच्या नंतर बघतो तर हा त्या जागेवरच, इकडं तिघं जण आणि तीच रूम. हा म्हणला की यार मी असं असं स्वप्न पाहिले, खूप डेंजरस स्वप्न होतं यार हे. सगळेजण कन्फ्युजनमध्ये झाले, बापरे बाप इतकं भयानक स्वप्न पाहिले. राघव मोबाईलमध्ये बघतो तर वाजलेले असतात तर 3 वाजून 16 मिनिटं झालेली असतात. 16 मिनिटामध्ये हा सगळा प्रकार घडलेला असतो. हे कसं शक्य आहे, इतके छोट्या टायमामध्ये एवढा सगळा प्रकार? हे चौघही जण आरबळले आणि चौघही जण उठले आणि उठल्याच्या नंतर त्या घराचा दरवाजा ओपन केला आणि त्या घराच्या बाहेर आले. आणि यांनी विचार केला की बाबा त्या घरात राहायला नको, आपण आपल्या गाडीपाशी जाऊन झोपी जाऊ, सकाळी उठल्याच्या नंतर कोणाकडून मदत आणू आणि आपली गाडी इथून बाहेर काढू. विचार केल्याप्रमाणे ते चौघही जण त्या बंगल्याच्या बाहेर आले. ती चाबी त्या कुलपालाच ठेवली आणि ते गेले गाडीकडं. गाडीकडे गेल्याच्या नंतर सकाळ होते. सकाळ झाल्याच्या नंतर ते तिथल्या जवळपास लोकलचे एखादे माणसं वगैरे आलेले असतात, त्यांना हात दाखवतात, त्यांना थांबवतात आणि त्यांच्यासोबत म्हणजे त्यांना विचारतात की बाबा कोणी असेल तर आमचं गाडी बाहेर काढून द्यायला हवा ट्रॅक्टर वगैरे ना. तर ते म्हणतात हो ठीक आहे. तर सगळं झाल्याच्या नंतर जे ट्रॅक्टरवाला होता त्या गावामधला, त्याला विचारलं की आम्ही इथं असं असं गेलतो ना, आम्हाला असं स्वप्न पडलं होतं, ते माणूस म्हणला होता. तर तो ट्रॅक्टरवाला म्हणतो काय त्या बंगल्यामध्ये तुम्ही गेला होतात? अरे बाप रे बाप, देवाची कृपा, तुम्ही वाचलात. त्या बंगल्यामध्ये आतापर्यंत जे पण गेलं ना ते वाचलं नाहीये. आता तो जो बंगला आहे ना, तो बंगला असं म्हणतात की त्या बंगल्यामध्ये सोनं लपलेलं आहे आणि त्या बंगल्याने आमच्या गावातले 15 ते 16 माणसं गिळलेत आणि इतकं भयंकर की पाहायचं कामच नाही. आणि सगळं माणसं एकाच पद्धतीने मेलेले आहेत. धडापासून मुंडकं अलग, डोके अलग, धड अलग, सगळ्यांचं असं सापडलेलं आहे. बाहेरचे जरी आले तरी त्यांचं असं सापडलेलं आहे. लोक असे म्हणतात की त्या बंगल्यामध्ये धन आहे. तो बंगला एका काळामध्ये एका सावकाराचा होता, लय खडूस सावकार होता तो. त्याने सगळं सोनं आणि चांदी सगळं जमा करून त्या बंगल्यामध्ये कुठंतरी लपून ठेवलेलं आहे आणि त्याच्यासाठीच लोक तिथे येतात. आणि जे कोणी पण त्या बंगल्यात गेला तो कधीच जिवंत वापस आला नाही. कमालाही तुम्ही जिवंत वापस आले. हा तसंही ना, तुम्ही सोन्यासाठी थोडी गेले होते, तुम्ही फक्त मदत मागण्यासाठी गेले होते. जाऊ नका तिकडं, खूप डेंजरस आहे. माझं खोटं वाटतंय ना, बघा थोडं समोर जाऊन बघा, त्या झाडाच्या पलीकडे जाऊन तो बंगला कसा दिसतो. आता त्याचं असं बोलणं ऐकल्याच्या नंतर यांचा काय फारसा विश्वास त्याच्यावर बसत नाही, त्यामुळे चौघही जण थोडं त्या बंगल्याच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करतात. आणि थोडीशी झाडी असते, त्या झाडीच्या पाठीमागून बंगला असतो. संध्याकाळी त्या लाईटांमुळं ते चमकू लागलं आणि त्या लाईटामुळेच तिकडे पलीकडे गेलते. आता दिवसा थोडी ना लाईट चमकणार आहे, तर झाडी दिसली त्यांना, झाडीच्या पलीकडून गेले, बघतात तर काय पूर्ण पडलेला बंगला. आणि जो बंगला आत्ताच्या काळामध्ये दिसू लागला तसा बंगला नव्हताच, पूर्ण दगडानं बांधलेला बंगला. असं वाटू लागलं की तो एक प्रकारचा असा खूप जुना वाडा आहे, गोट्यानं बांधलेला. ते बघितल्याच्या नंतर चौघजण आले, गाडी नीट केली, आपापल्या घरी गेले. नंतर कधीच ते संध्याकाळचा प्रवास करण्याची हिंमत करत नाहीत. तर मंडळी, ही आहे आजची स्टोरी. स्टोरी चांगली वाटली असेल तर स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.